डन. बोलले तर लगेच स्प्रेड हो आपली.
मी बोलणार आहे. सर का?
दादा, बाईक.
काय झालंय भेट काय?
मधनं सरकार.
दादांची नेमकी काय चर्चा झाली, काय दादांनी तुम्हाला आश्वासन
नाही, दादांनी आश्वासन दिलं की दादांनी मला सकारात्मक सांगितलं, तुमच्या वैष्णवीला न्याय मिळेल.
समाधानकारक चर्चा झाली तुमची अजित पवारांबरोबर? तुम्ही काय काय मागणी केली आणि त्याच्यावर अजित पवार
नाही, मागणी करायचं काय नाही, जे होईल ते म्हणले कोर्टात जो निकाल देईल तो होईल. न्यायव्यवस्थेवरती माझा विश्वास आहे. पण दादांनी जो शब्द दिला ते म्हणले की मी त्या शब्दाला वचनबद्ध आहे.
तुम्ही काय मागणी केली की फास्ट ट्रॅक कोर्टात हे पुन्हा चालवा, कोणते वकील द्या काय?
हा, फास्ट ट्रॅक कोर्टात नाही, वकिलाच्या बाबतीत काय तसं काय झालं नाही. ते म्हणले की होईल म्हणून.
सकाळपासून जे जे नेते भेटायला आलते त्यांना तुम्ही हाणमार झालेले फोटो दाखवले, आप भीती काय घडली होती ते सांगितलं. दादांना हे सगळं तुम्ही सांगितलं?
हो, सांगितलं.
नेमकं काय काय दादांची तुमची चर्चा झाली?
नाही, सकारात्मक चर्चा झाली आणि त्यांच्याबद्दल त्याबाबत त्यांच्या यांना मी समाधानी आहे. माझ्या वैष्णवीला न्याय मिळवून देईल याची त्यांनी ग्वाही दिली.
सकाळी तुम्ही म्हणलं होतं की आमच्या जीवाला धोका आहे, कारण त्यांच्याकडे शस्त्र परवाना आहे हगवणेंकडे. तर त्याबाबत दादांशी बोलणं झालं का तुमचं की आमच्या जीवाला धोका आहे बाबा, संरक्षण मिळावं किंवा त्यांचा शस्त्र परवाना रद्द करण्यात यावा?
हा, तसंच आज झालेलं आहे. ते म्हणले की त्या गोष्टीचं मी पोलीस प्रशासन बघून घेईल, तुम्हाला प्रोटेक्शन मिळेल.
दादांना तुम्ही सांगितलं की पोलिसांनी दिरंगाई केली किंवा सहकार्य केलं नाही?
नाही, बाकीचं काही चर्चा झाली नाही. दादा आले, मी दादांचा आभार आहे.
दादा म्हणतात पोलीस खूप चांगलं सहकार्य करतात, तुमचं म्हणणं आहे. तुम्हाला वाटतंय या क्षणी आणि याच्यापूर्वी पोलिसांनी खूप चांगलं सहकार्य केलं आणि चांगला तपास केला?
हो, सहकार्य केलं, चांगला तपास केला आणि न्याय मिळाला.
ओके ठीक ठीक आहे, ओके ठीक.